नागपूर जिल्ह्यातील खापरखेडामध्ये एका सराईत गुंडाचा काटा काढण्यासाठी दुसऱ्या गुंडानं त्याच्या अंगावर पिकअप गाडी एक नव्हे तर दोनदा चढवली. यामध्ये गुंड गंभीर जखमी झाला. त्याचा दुसऱ्या दिवशी उपचारादरम्यान मृत्यू झालाय. हा खुनी थरार गुरुवारी 24 एप्रिल मध्यरात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास कोराडी देवी मंदिर रोडवरील कोलार पुलाजवळ घडला. या घटनेमुळे पुन्हा गँगवॉर भडकण्याची शक्यता आहे. नागपूर जिल्ह्यातील खापरखेडा पोलीस स्टेशन अंतर्गत थरारक घटना घडली आहे. एका सराईत गुंडाचा काटा काढण्यासाठी दुसऱ्या गुंडानं त्याच्या अंगावर पिकअप गाडी एक नव्हे तर दोनदा चढवली. यामध्ये गुंड गंभीर जखमी झाला. त्याच्या दुसऱ्या दिवशी उपचारादरम्यान मृत्यू झालाय. हा खुनी थरार गुरुवारी 24 एप्रिल मध्यरात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास कोराडी देवी मंदिर रोडवरील कोलार पुलाजवळ घडला. या घटनेमुळे पुन्हा गँगवार भडकण्याची शक्यता आहे. मृतकाचं नाव गुणेश्वर दिलीप बुरबांदे असून तो 21 वर्षांचा होता. त्याचा 27 वर्षीय साथीदार सूरज श्यामलाल बहुराशी हा या हल्ल्यात गंभीर जखमी झालाय. पोलिसांच्या माहितीनुसार मृतक गुणेश्वर आणि त्याचा मित्र सूरज हे दोघेही दुचाकी क्रमांक MH 40 BY 5274ने नागपूरला बिर्याणी खाण्यासाठी गेले होते. रात्री घरी परतताना कोराडी देवी मंदिर रोडवरील कोलार पुलाच्या अलीकडे त्यांच्या दुचाकीच्या मागून वेगानं पिकअप गाडी क्रमांक MH 40 CT 5366 आली. ही गाडी फुक्की उर्फ यशवंत राजू युवनाते हा चालवत होता. दरम्यान फुक्कीनं गुणेश्वरच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. धडक दिल्यानंतर गुंड फुक्कीनं आपली पिकअप गाडी पुन्हा रिव्हर्स घेतली. एक नव्हे तर दोनदा मृतक गुणेश्वरच्या अंगावरून चालवली. या हल्ल्यात गंभीर जखमी गुणेश्वरला रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. गंभीर जखमी सूरजवर उपचार सुरू आहेत. या घटनेला ॲक्सिडेंट दाखवण्याचा प्रकार झाला. मात्र जखमी असलेल्या सूरजने मृतकाच्या परिवारानं ही घटना उघडकीस आणली. त्यामुळे हे सत्य बाहेर आलंय. खापरखेडा पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून तपास सुरू आहे. दोन सराईत गुंडांच्या रक्तरंजित संघर्षानं परिसरात गँगवॉर भडकण्याची शक्यता नाकारता येत नाही. Rajesh Khandare, Vidarbha Star News.